विद्यापीठाच्या सहाय्यक प्राध्यापक भरतीमध्ये अनियमितता झाल्यानं उच्चस्तरीय चौकशी समिती नेमण्याची मागणी सिनेट सदस्य गणेश डोंगरे यांनी केली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी झालेल्या सहाय्यक प्राध्यापक कंत्राटी भरतीमध्ये अनेक उमेदवारांनी केलेल्या तक्रारी अर्जानुसार मोठ्या प्रमाणावर अनिश्चितता दिसून येत असून या संदर्भात अठ्ठावीस फेब्रुवारीच्या अधिसभेच्या बैठकीत अधिसभा सदस्य गणेश डोंगरे यांनी प्रश्न विचारला होता आणि या प्रश्नावर भरती प्रक्रियेतील अनिश्चिततेबाबत झालेल्या चर्चेच्या अनुषंगानं आपण चौकशी समिती स्थापन करू, तसं लेखी स्वरूपात निवेदन द्या असं कुलगुरू महोदयांनी स्पष्ट केलं होतं. त्या अनुषंगानं गणेश डोंगरे यांनी लेखी निवेदन दिलं असून याबाबत उच्चस्तरीय समिती स्थापन करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. योग्य ती चौकशी न झाल्यास आंदोलन मोठ्या प्रमाणात करता येईल आणि विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात कोर्टात जाऊ असा इशाराही त्यांनी दिला.